जळगाव शहरात मोकाट कुत्र्यांचा वावर वाढला असून कुत्र्याच्या हल्ल्यात अरविंद गायकवाड या 4 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला होता. यावेळी जळगाव शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व या कुटुंबाला शासनाने मदत जाहीर करावी या मागणीसाठी आज दिनांक 9 जून रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तसेच जळगावकर नागरिकांच्या वतीने यावेळी आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी जळगाव महानगरपालिका आयुक्त व आरोग्य अधिकारी यांच्या विरोधात जळगावकर नागरिकांनी प्रचंड रोष व्यक्त केला आहे. दररोज मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात अनेक जळगावकर नागरिक जखमी होत असून कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणीही या आंदोलनादरम्यान नागरिकांनी केली आहे. या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, मयत मुलाचे वडील सचिन अडकमोल व मयत मुलाच्या आई सारिका गायकवाड नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटातर्फे हे आंदोलन करण्यात आले.
अरविंद उर्फ वाबी सचिन गायकवाड, राहणार नागेश्वरी कॉलनी, या चिमुकल्या बाळावर मोकाट पिसाळल्या कुत्र्याने प्राणघातक हल्ला करून त्याला ठार केले. आपण पाहत असणार की मनपा प्रशासनाला संबंधित तिथल्या लोकांनी वेळोवेळी निवेदन दिले, अर्ज केले, फोनद्वारे कळवले की इथे पिसाट कुत्रा आलेला आहे, तो फिरत आहे. त्यांनी बरेच लोकांना चावा घेतलेला आहे, परंतु गेंड्याला कातडीचं हे मनपा प्रशासन यांनी दुर्लक्ष करून त्या दिवशी तो लहान मुलगाचा बळी गेला. याचा निषेध म्हणून आज आमच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने आज या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकामी आम्ही एक गठ्ठा आलेलो आहे. आज जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहेत की प्रशासनाचा कोणताही एक मोठा अधिकारी त्या ठिकाणी गेला नाही किंवा त्यांना एक सांत्वन पण भेट दिली नाही आणि कोणतीही मदत अजून त्यांना मिळाली नाही. आणि आम्ही रामानंद नगर पोलीस स्टेशनचे PI यांनी सांगितलं होते की 2 दिवसात आम्ही सखोल चौकशी करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू, जो कोणी दोषी आढळेल त्याला. परंतु आज त्या घटनेला 9 दिवस होत आले, परंतु कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली दिसत नाही. परत पिसाट कुठल्यावर कोणतीही कारवाई मनपाने अजून केलेली नाही. आपण पाहतो की 200 ते 250 लोकांना चावा आतापर्यंत जळगाव शहरामध्ये उपनगरामध्ये घेतलेला आहे मोकाट कुत्र्याने. यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना 25 लाखाची आर्थिक मदत आपत्कालीन म्हणून शासनाने द्यावी. आणि इतर एरियामध्ये, इतर भागामध्ये, उपनगरामध्ये जे काही मोकाट कुत्रे आहे, पिसाळले कुत्रे, यांच्यावर तातडीने कारवाई मनपाने घ्यावी. तत्काळ तो ठेका, तो मुक्ता त्यांनी मक्ता लवकर रिलीज करून त्यांनी कारवाई करावी. यासाठी आज आम्ही अनेक आयुक्तावर आणि जे आरोग्य अधिकारी उदय पाटील यांच्यावर सुद्धा कलेक्टर साहेबांना कारवाई करावी.
मी अरविंद सचिन गायकवाड या मृत बालकाची आई आहे.
मला खूपच वाईट वाटतंय की माझा बाळ आज जिवंत नाहीये, पण तो जिवंत कसा नाहीये? त्यानं काय गुन्हा केला होता? चिमुकला होता तो माझा बाळ. त्याला असं वाटत नव्हतं का मी दुसऱ्या क्षणी मरणार आहे. तो पिसाळलेला कुत्रा माझ्या मुलाचा जीव घेऊन टाकला, माझ्या बालकाचा जीव. त्याचा जीव काय म्हणला असेल, काय माझ्या बालकाचा जीव मी सांगू शकत नाही. माझ्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. अशी घटना दुबारा व्हायला नको हो. शहरात अशी घटना दुबारा व्हायला नको. कोणाचं बाळ जायला नको. बाळ बाळ म्हणजे काय राहतं ते फुलं राहतात, ते देवाघरची मुलं काय राहतात फुलं, त्यांना कोणत्याच गोष्टीचं हे नाही राहत. ते फक्त
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एकच आहे, माझ्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे.
कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि अशी माझी विनंती आहे. आयुक्तावर बी ते फोन नाही उचलता, काही नाही करता. अशी घटना घडल्यानंतर हे प्रशासनावर आमचं लहान मुलं चाललं गेलं.
या इकडे तुम्ही बोला. या बोला.
नेमकं तो बाहेर खेळण्यासाठी आला आणि गेटाबाहेरच ते झालं. गेटाबाहेर एक कावरेल पिसाळलेला कुत्रा आला आणि त्याला डायरेक्ट पकडून घेतले त्यांनी. जागेवरच त्याचा मृत्यू झाला.
आज तुम्ही इथं काय करायला आला?
आज इथे हे आम्ही निवेदन द्यायला आले ना, नगरपालिकेवाली कारवाई, त्यांच्यावर काही कारवाई व्हायला पाहिजे नगरपालिकेवर.
न्याय मिळायला पाहिजे दादा आम्हाला. काय नाही, आमचं बाळ गेलं तर दुसऱ्याचं
सर, एवढं झालं सुद्धा तरी अजून ही घटना चालूच आहे.
माझं नाव मी सचिन गायकवाड.
ही घटना चालूच आहे अजून.